आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 राहता शहरातील हुतात्मा अनिल कुमार निकाळे स्मारक या स्मारकाची दुरावस्था झाली होती मोदी साहेबांच्या मेरी मिट्टी मेरा देश या अभियानांतर्गत गेल्या दोन वर्षापूर्वी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या स्मारकाला अभिवादन करण्याकरता आले असता हुतात्मा अनिल कुमार निकाळे व परिवार व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं हुतात्मा अनिल कुमार स्मारक चांगल्या स्वरूपात व्हावं अशी इच्छा व्यक्त केली होती दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या हुतात्मा अनिल कुमार निकाळे स्मारकाचं उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभस्थे संपन्न झालं या स्मारकाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्याधिकारी वैभव लोंडे राजेंद्र निकाळे गणेश निकाळे राजू निकाळे तानाजी निकाळे रमेश निकाळे राजेंद्र पाळंदे आबा निकाळे व पाळंदे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी राहता तालुक्यातील माजी सैनिक फ्रान्सिस भारूड आप्पासाहेब माळवदे सुनील देशमुख दगडू काटे बाळासाहेब कोळगे सुलाखे मेजर धापटकर मेजर वसंत सदापळ संदीप जेजूरकर अण्णासाहेब माताडे नळे मेजर विठ्ठलवाणी अशोक राजगुरू माजी सैनिक व राहता ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या स्वप्नातील घर सुवर्ण संधी साई सिद्धी असलेले श्री राधाकृष्ण पार्क रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद तीस एकोणीस एक्क्याण्णव एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साईकिरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणार एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला